अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला जुळून येत आहे मोठा शुभयोग, जाणून घ्या पूजा, सोने खरेदीचा शुभ मुहूर्त. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. ज्योतिषाचार्याच्या माहितीनुसार अक्षय तृतीयेला यंदा अनेक शुभयोग जुळून येत आहेत. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. या दिवशी महत्त्वपूर्ण कार्याचा शुभारंभ करण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीयेला लग्न सोहळ्यापासून ते गृहप्रवेश यासारखे शुभकार्य केले जातात. यासह सोने खरेदी करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. कधी आहे अक्षय तृतीया? यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. ज्योतिषाचार्याच्या माहितीनुसार अक्षय तृतीयेला यंदा अनेक शुभयोग जुळून येत आहेत. या दिवशी सुकर्म योग जुळून आला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्य कोणकोणते योग असणार आहेत, जाणून घेऊया सविस्तर. अक्षय तृतीयेचे शुभ मुहूर्त. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया तिथीचा 10 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांपासून शुभारंभ होणार असून 11 मे रोजी पहाटे 2 वाजून 50 मिनिटांपर्यंत तिथी समाप्त होईल. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त 10 मे रोजी पहाटे 5 वाजून 33 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटापर्यंतचा काळ शुभ आहे. या काळादरम्यान पूजा करू शकता. तसेच सोने खरेदीसाठी देखील कित्येक शुभ योग जुळून आले आहेत. अक्षय तृतीयेचे शुभयोग. ज्योतिषाचार्याच्या माहितीनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी सुकर्म योगासह आणखी शुभयोग जुळून येत आहेत. सुकर्म योग 10 मे रोजी दुपारी 12 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार असून 11 मे रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत योग असणार आहे. रवी योग संपूर्ण दिवस असणार आहे. रवी आणि सुकर्म योग शुभ कार्य आणि सोने खरेदीसाठी शुभ मानले जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी रोहिणी आणि मृगाशिरा नक्षत्राचाही योगायोग आहे. दुपारी 3:30 वाजता तैलिक करण योगा शुभारंभ होत आहे. हे सर्व योग सोने खरेदीसाठी शुभ आहेत. आम्ही या माहितीची जबाबदारी घेत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.